आपली चिमणी youtube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता सुगरण पक्षी. सुगरण पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी या youtube चॅनलमध्ये. पक्ष्यांमधील संघर्ष आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. संघर्षाशिवाय जीवन नाही. सुगरण पक्षी हे जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात एकमेकाशी, मात्र संकटाच्या वेळेस ते एकत्र येतात. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता सुगरण पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत. आणि सुगरण पक्षी चारा खाऊन उडून गेलेले आहेत. आणि आता फक्त एकच पक्षी राहिलेला आहे आणि तो पक्षी पाहत आहे की कोण येतंय का नाही. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात. आणि तेवढ्यात सुगरण पक्षी लगेच आला. आणि पक्षामधील सतर्कपणा पाहत पाहायला मिळतो यामधून. आणि पक्ष्यांचे संघर्षाचे जीवन आपण पाहू शकतात. संघर्ष करत असताना काही वेळेस यश मिळतं आणि काही वेळेस अपयश मिळतं.
यश जरी मिळालं तरी प्रयत्नामध्ये जे सातत्य असतं ते सातत्य टिकवणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. जर यश मिळालं आणि प्रयत्न करायचे जर सोडून दिले पुढं तर यश जे मिळालेलं असतं ते फार काळ टिकत नाही. आणि संघर्ष करताना अपयश जर आलं तर खचून न जाता प्रयत्न करत राहायचं, प्रयत्नामध्ये सातत्य ठेवायचं. आणि ह्यावरून एक गोष्ट लक्षात येते की यश मिळो अथवा अपयश मिळो, प्रयत्नामध्ये सातत्य असणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात व्हला पक्षी, व्हला पक्षी आणि चिमणी. आणि पक्ष्यांमध्ये सुद्धा स्वभाव वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आता चिमणी हा पक्षी शांत असतो आणि सुगरण हा पक्षी एकत्र राहतो आणि सुगरण पक्ष्यांना इतर पक्षी आलेले आवडत नाहीत. त्यामुळेच व्हला पक्षी सुगरण पक्ष्यांकडे पाहत आहे. व्हला पक्षी आकाराने जरी सुगरण पक्ष पक्षापेक्षा जरी मोठा असला तरी सुगरण पक्षी हे खूप आक्रमक असतात. सुगरण पक्ष्यांना इतर पक्षी आलेले आवडत नाहीत. तर आपण व्हिडिओमध्ये पाहिले की एका सुगरण पक्षाने व्हला पक्षाला इथून जा, आमच्या इथं का आला आहे असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पक्ष्यांमध्ये सुद्धा जीवन जगण्यासाठी संघर्ष आपल्याला पाहायला मिळत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तरीसुद्धा व्हला पक्षी हार मानायला तयार नाही. व्हला पक्ष्याने स्वतःवर संयम ठेवला आणि संकटाच्या वेळेस स्वतःवर संयम असणं, नियंत्रण असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे.
आणि अशा कठीण प्रसंगी जर व्हला पक्ष्याने जर स्वतःवर संयम ठेवला नसता तर सुगरण पक्षी आणि व्हला पक्षामध्ये वाद झाल्या झाला असता. त्यामुळे व्हला पक्ष्याने विचार केला असावा की आपलं शांत राहिलेलं चांगलं. आणि व्हला पक्षीसुद्धा चारा खाण्यासाठी आलेला आहे आणि काही प्रसंगी शांत राहणंसुद्धा चांगलं असतं हे ह्यावरून दिसून येतं. तर व्हला पक्षी आणि सुगरण पक्षी हे आता चारा खात आहेत. आणि व्हला पक्ष्याने एक निर्णय घेतला की स्वतःच स्वतःशी संघर्ष करायचा, गर्दीचा भाग व्हायचा नाही. त्यामुळे व्हला पक्षी गर्दीतून बाहेर गेले, म्हणजे स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करायचं ह्यावरून दिसून येतं. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात व्हला पक्षी सुगरण पक्ष्यांकडे पाहत आहे आणि सुगरण पक्षाचा एक ग्रुप असतो आणि सुगरण पक्ष्यांना इतर पक्षी त्यांच्या ग्रुपमध्ये आलेले आवडत नाहीत. तर पक्ष्यांमध्ये सुद्धा जीवन जगण्यासाठी संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ह्यावरून एक गोष्ट लक्षात आली की संकटाच्या वेळेस संयम असणं स्वतःवर खूप महत्त्वाचं असतं. तर पक्ष्यांकडून आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळतात.